हे मंडळी नमस्कार, मी रोशन. चला आज जाऊया अकरा दिवसाचे बाप्पाचं निरोप घ्यायला आमच्या पवई गणेश घाट तलावाजवळ. आणि खूपच जबरदस्त एक एक मोठे मोठे आणि एक एक सुंदर सुंदर गणपती आम्हाला बघायला भेटले त्याच्यामध्ये. तुम्हीही बघा आणि म्हणूनच तुम्हालाही दाखवू इच्छितो की कशा प्रकारे इथे पवई गणेश घाटला बाप्पाचं विसर्जन होतं आहे. किती मंडळामध्ये उत्सुकता पण आहे आणि आरती वगैरे सगळे घेत आहेत किती सुंदरप्रमाणे.
मी रोहित कुठे आहे?
सो एन्जॉय करा पूर्ण व्हिडिओ, तुम्हाला याच्यामध्ये खूप बाप्पाचं दर्शन होणार आहे. सुंदर सुंदर एक एक मोठमोठ्या मूर्त्या बघायला भेटणार आहे. आणि मी रोशन सोनार आपलं माझ्या चॅनलवरती स्वागत करतो. It's me Roshan Sonar याच्यावरती. आणि कंटिन्यू राहा, बघूया विसर्जन दोन हजार चोवीस. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
आता बघ गणपती बघायला भेटा मोठे मोठे. आता थांब ना इकडे, इथे बघूया. थांब थांब थांब. तो बघ ना विसर्जन होतंय मस्त. क्रेन.
नियमाप्रमाणे बारा फुटाच्या वरती.
शंकर पार्वती तो बघ पुढे पण आहे तो बघ. तो बघ, तो त्याचं चक्र फिरतं बाबू, मस्त. ते वरचं चक्र फिरतं ते बघ. गणपती बाप्पा. दगड बघ खाली, दगड बघ, दगड.
झालं ना व्हिडिओ तुमचा, अजून व्हिडिओ बाकीच आहे.
युट्यूबला टाकायचे.
मला तर सगळ्यात सुंदर गणेशवाडीतला वाटला.
परवा.
तू बघितला गणेशवाडीतला गणपती? गणेशवाडीतला पप्पा
जाऊ ना.
चल आपण पण जाऊ नाचायला. चल ना आपण पण जाऊ नाचायला.
कुठे पुढे गेले? चल. थांब, जाऊ नको. कुठे गेली ती लोक? रोहित व्हिडिओ काढ, फोटो काढतोय. ये, तू नको जाऊ रिटर्न, तो येणार पुढे. इकडे ये.
कुठे गेला तो? बाजूला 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 बाजूला. गणपती आले बाजूला. रोहित कुठे आहे? बाय बाजूला सर, असल्या बाजूला.
पण इकडे पण
असाच होणार म्हणून थांब इकडे पण मूर्ती
आपण मध्ये उभे राहिलो एका साईडला. चल सई परी मागे नको जाऊ गाडी.
साईडला हो इकडे. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
पार्टी पण आहे.
अरे कशाला थांबतो रे बाबा, आतमध्ये चल पटापट.
व्हिडिओ काढत होता. हा, हात पकडा.
दगडूशेठ आहे, दगडूशेठ आहे.
खरं सांगायला गेलं ना मंडळी, तर जेवढी मंडळाच्या पोरांमध्ये बाप्पाला घरी पाठवण्यासाठी जी काय उत्सुकता आहे आणि भक्तांनाही बा बाप्पाला घरी जाताना बघण्याची उत्सुकता आहे, तेवढ्याच सगळ्यांचे डोळे पाणावले सुद्धा आहेत. काही इमोशनली बाप्पाला घरी जाताना बघ म्हणजे घरी जाताना बघताना रडताही रडतही अस आहेत.
हा कुठे संजय बाबा?
आमच्याही डोळ्यात पाणी येते, मलाही खूप <laughs> एकदम भरून आलं आहे, कारण की हा जो क्षण आहे तो खूपच एकदम इमोशनली आहे. आणि अकरा दिवसाचे बाप्पा आपल्या घरी चाललेत, सगळे उत्सुकतेपणे त्यांना आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी तिकडे सगळे उपस्थित आहेत. आम्ही पोचलो, असे इतके मोठे मोठे बाप्पा दिसत आहेत समोरच समोर एकदम. आम्ही दर्शनही त्यांचं घेतलं आणि निरोपही घेतला. तर जबरदस्तच आहे हे हा क्षण, त्यामुळे सर्व आम्ही फॅमिलीसह आलेलो बघायला. तुम्ही पण बघा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
डाव्या बाजूला महिला कोणीही येणार नाही. त्यांची वाद्य जमा करा.
अरे दादांनो, ऑलरेडी इथे गर्दी झाली आहे, तुम्ही उचलून अशाच मूर्ती आणताय, जरा विचारा इथे. कोणीही गणपती उचलून आणणार नाही.
अगर हाँ बोला तो बोलो, वो दो ना.
पाली पाली नहीं देते ना.
देते यार, कोई भी देता है निकाल के.
गाडी आली, चल चल चल, चल, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
काय मला ते.
ए, दोन्ही शिंदे बोलतो.
ए तो बघ, तो बघ, क्रेनने उचलतात.
येतच आहे, येतच आहे.
छान होता ना तो बघ, क्रेन उचलतोय तो बघ. ए तो बघ ना, क्रेनने हे कर.
ऐसा बनाओ ना, ऐसा वीडियो ऐसा बनाओ ना ऐसा.
क्रेन जवळची समोर कट्ट्यावर उभी राहिलेली मंडळी खाली उतरा.
व्हाईट व्हाईट होतं रे.
वारंवार सूचना द्यायला लागते का तुम्हाला?
त्या हॅलोजनच्या लाईट मध्ये ना.
क्रेन जवळ कट्ट्यावरती उभी राहिलेली मंडळी आहे. आवाज येत नाहीये का तिथपर्यंत?
दोघं बघ ना, समोरासमोर आले. आवाज दगडूशेठ हलवाई सगळा.
एका बाजूला व्यवस्थित लावून घ्या गणपती. इकडे डाव्या बाजूला घ्या ना, मध्येच ठेवू नका, एका बाजूला लावून घ्या लाईन मध्ये, जेणेकरून आपल्या मूर्तीला धक्का लागणार नाही.
चल चल मामा उचलतायत.
कार्यकर्ते उभे आहेत. साठे सर, त्या डाव्या बाजूचे कार्यकर्ते बाजूला करा.
परी तो बघ आता पाळणा उचलला बघ, आता वरती उचलणार बघत राहा. तो छोटू गणपती बाप्पा येत आहेत.
लहान मूर्तीला रस्ता द्या.
ती बघ चालली पुढे, जायला देत नाही ना चालली. पुढे परत जायला लागली. बघा आता, आता बघ तिकडे बघ, तो गणपती बाप्पा चालले.
निसर्ग संस्थाचे व्हॉलंटियर जरा रस्ता द्या येणाऱ्या मूर्तीला.
ओ हो हो
प्रवेशद्वारावर गर्दी करू नका.
ती वाकडी झाली हा, मूर्ती वाकडी झाली.
बघ गणपती बाप्पा पाळणा झोपाळा खेळतात
मम्मा अजून एक बघूया, मग मोठा आहे ना प्लीज.
एवढ्या जवळ
दादा, मूर्ती उचलून आणताना थांबा जरा, इकडची गर्दी कमी करू द्या.
पाटावर बसवतायत. अरे एवढं वेट सांभाळणार ती. हा हा बघ मस्त आहे ना. गुलाला नाही बघ कसं रंगलाय गणपती बाप्पा.
या लेडीज सगळ्या उजव्या बाजूला जाऊ शकतील, इथे लेडीज एकही थांबणार नाही डाव्या बाजूला.
आता तो पुढे जाणार पाण्यात.
चल प्रिया.
ट्रेनच्या जवळ समोर कट्ट्यावर जे उभे राहिलेली मंडळी आहे ती खाली उतरा. शूटसाठी उभे राहिलेले मागे वळून पुढे बघायचं नाही, खाली उतरा. अरे दादा, पुढे मूर्ती आहे. खांद्यावरून मूर्ती आणणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जरा पुढे मूर्तीची संख्या बघा आणि नंतर घेऊन खांद्यावर ताटकळत उभे राहा.
ते पडलं. त्या माणसाला भीती नाही वाटत आहे.
राहुल पाटील सर.
काय परत खाली करतोय? आला भाऊ आहे भेट बघ.
पवईवाले थांबा जरा तिथे, ती पाठीमागून मूर्ती येते ती उत्साहावरती.
टाटा कर. ते बघ चालले. बाय कर. चल जाऊया आपण, जाऊया. पप्पाला सांग, पप्पाला कुठे गेले? हाय हाय.
आता आपल्याला तिथं भेटला.
नाटर कर बंदे. पूर्ण कमी कर लाईटनेस.